माझे मज कळो येती अवगुण, काय करू मन अनावर, आता आड उभा आहे नारायणा, दया सिंधुपणा साच करी. गोषवारा असा आहे की आपल्या अंतःकरणात कधीतरी ही भूमिका तयार व्हावी, आपण आपल्या अवगुणांचं परीक्षण करावं. जग काय करतंय, लोक काय करतात, लोक काय म्हणतात याच्याकडे फार लक्ष दिल्यानं आपला उद्धार होणार नाही. आपला उद्धार त्यानंच होईल जेव्हा आपल्या अंतःकरण आपल्याला ग्वाही राहील. आपण आपला शोध घेऊ आणि त्याचा मार्ग एकच आहे, एक तर एकांत किंवा साधू संघ. आणि एकांतात जाऊन आपण आपलं परीक्षण करावं. ते जमत नसेल तर अशा महापुरुषांकडे, अशा संतांच्या सहवासात जावं की जेणेकरून आपली त्यांच्याशी तुलना झाल्यानंतर आपल्याला आपली अवस्था कळेल. आता वर्तमानामध्ये प्रत्यक्ष चालते बोलते संत भेटणं फार दुर्लभ आहे, दुर्मिळ आहे आणि त्यांना ओळखण्याची आपल्याला क्षमता पण नाही आहे. म्हणून ज्ञानेश्वरी गाथ्याचा आश्रय करावा, त्यांना आपल्या जीवनामध्ये आपण अभ्यासावं, त्याचं साधना करावी, त्याची तपश्चर्या करावी, ज्ञानोबरायांनाच करुणा भाकावी. ज्ञानोबाराय तुकोबाराय आपल्यावर कृपा करतील. आणि हे विशेष करून तरुण मंडळींनी करणं फार गरजेचं आहे. काल फार भयानक आहे, येणारा भविष्य काळ अंधारात आहे. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीतून तारणारे फक्त ज्ञानोबाराय तुकोबाराय. म्हणून त्यांच्या नावाचा उद्घोष करूया आणि झालेली कीर्तन सेवा या ठिकाणी थांबूया. बोलण्याच्या ओघामध्ये काही चांगला गेला असेल, काही तात्विक गेला असेल, ते सद्गुरूंचं आहे, परंपरेचं आहे, संतांचं आहे, ते तुम्ही श्रोत्यांनी ऐका नीट. कीर्तन संपलंय हे वाक्य फार गांभीर्याने घ्या. जे जे काही कीर्तनातून चांगलं आलेलं आहे ते तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कसोटीवर स्वीकारा. उगीच महाराज बोलतो म्हणून घेऊ नका. तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कसोटीवर स्वीकारा. जे योग्य असेल ते आपल्या जीवनात आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. आपलं जीवन सुखी, समाधानी, आनंदी करा. काही चुकीचं गेलं असेल, कुणाचं अंतःकरण दुखावलं असेल, अपशब्द एखादा गेला असेल, तुमचं लेकरू आहे, माझ्या बुद्धीचा दोष आहे, मोठ्या अंतःकरणानं तुम्ही त्याला क्षमा करा. इतकं बोलून झालेली कीर्तन सेवा तुमच्या चरणी, मारुतीरायाच्या चरणी, सगळ्या संतांच्या चरणी समर्पित करतो.